शुक्रवार, शनिवार आणि रविवार डीलर रेटमध्ये तुम्हाला ही गाडी देतो 7,90,000 रुपये.
सिबिल स्कोरमध्ये थोडंसं 19-20 आहे तर त्यांचं लोन होऊ शकतं का? सिंगल ओनर, कमी चाललेली गाडी सरांनी. सर, गाडीची सर्व्हिस हिस्ट्री मिळून जाईल का?
कंपनी वॉरंटी अवेलेबल आहे, प्लस आमची ट्रू व्हॅल्यूची 1 इयरची वॉरंटी मिळेल.
तर सातारकरांसाठी खास डील सर घेऊन आलेली, तर नागपूरकरांसाठी खास डील आहे, एक हाती वापरलेली गाडी.
ही गाडी आपण डीलर रेटमध्ये तुम्हाला चॅलेंजिंग प्राईसमध्ये देऊ. चॅलेंजिंग प्राईस देतोय फक्त 3 लाख रुपये.
2,25,000त 7 सीटर गाडी मित्रांनो.
2,75,000. हे सिंगल ओनरमध्ये आहे, 2,60,000 रुपयापर्यंत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्वस्त गाड्यांचा शोध घेत आज मी आलेलो आहे कुठे? सिंहगड रोडवरती. मित्रांनो, सिंहगड रोडवरती एका नावाजलेल्या कार डीलरशिपवरती आलेलो आहे मित्रांनो, जिचं नाव आहे मित्रांनो ट्रू व्हॅल्यू साई सर्व्हिसेस. मंडळी, ज्यांना कुणाला या गणेश चतुर्थीला कार घेता आल्या नाही ना, त्यांचं स्वप्न डेफिनेटली या व्हिडिओमार्फत कंप्लीट होणार आहे, कारण बराच मोठा कारचा स्टॉक आलेला आहे आणि डिस्काउंट प्राईसमध्ये मित्रांनो सर्व काही तुम्हाला या गाड्या मिळणार आहेत. बघायच्या आहेत गाड्या, या माझ्या मागे. 15 वॅगनार आहेत, 10 सेलेरिओ आहेत, XL 6 आहे, अर्टिगा वगैरे आहे. अशा मारुती सुझुकीच्या बऱ्याच गाड्या आहेत. त्याचबरोबर नॉन मारुतीमध्ये पण तुम्हाला खूप साऱ्या गाड्या पाहायला मिळणार आहेत. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहे ट्रू व्हॅल्यू साई सर्व्हिसचे मॅनेजर अनुप सर. सर, कसे आहात?
एकदम व्यवस्थित. सिम्पली प्रतीकच्या सर्व व्ह्युअर्सला माझा नमस्कार.
सर, कसे आहे, आपले बरेचसे व्ह्युअर्स आहेत, गणेश चतुर्थीला त्यांना कार घेता आलेली नाही, त्यांचं स्वप्न या व्हिडिओ मार्फत पूर्ण होईल की नाही?
सर, 100% सुपर सप्टेंबर आपण सेलिब्रेट करतोय. आता फेस्टिवल सीझन चालू होतात ते, त्यामुळे तुम्हाला बऱ्याचशा नवीन गाड्यांचा स्टॉक इथे बघायला मिळेल. लो बजेटपासून हाय बजेटपर्यंत प्रत्येक व्हेरियंटचे मॉडेल तुम्हाला इथे बघायला मिळतील.
इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
सर, आपलं शोरूम आहे ट्रू व्हॅल्यू सिंहगड रोड. तुम्ही जर सारसबागेच्या दिशेने येत असाल तर पु ल देशपांडे गार्डनच्या बरोबर अपोजिटला आपलं शोरूम आहे. तुम्ही टुवर्ड्स नवले ब्रिजकडनं येत असाल तर नवशा मारुतीचं सिग्नल क्रॉस केल्यानंतर मोदक हॉटेलच्या शेजारी आपल्याला ट्रू व्हॅल्यूचं सिंहगड रोडचं शोरूम मिळेल. तसंच आपलं वाघोलीला नगर रोडला वाघेश्वर मंदिराच्या शेजारी सुद्धा शोरूम आहे.
तर मित्रांनो, यांचे जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो, व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात पहिली गाडी आलेली आहे स्विफ्ट डिझायर न्यू शेपवाली.
न्यू शेपवाली 2023ची ऑटोमॅटिकमध्ये ZXI top end variant आहे. गाडी सिंगल ओनरमध्ये आहे. फक्त गाडी चाललेली आहे 30,000 किलोमीटर. मित्रांनो, प्राईस आपण आस्किंग ठेवलेली आहे 7,75,000 रुपये, निगोशिएबल आहे.
तर 7.75 आहे, आल्यानंतर डेफिनेटली मान सन्मान मित्रांनो केला जाणार आहे. आणि सिंगल ओनर, कमी चाललेली गाडी सरांनी.
कंपनी वॉरंटीमध्ये गाडी अवेलेबल आहे, प्लस ट्रू व्हॅल्यूची सुद्धा एक वर्षाची वॉरंटी तुम्हाला मिळेल याच्यात.
आणि सर, गाडीची सर्व्हिस हिस्ट्री मिळून जाईल का?
पूर्ण सर्व्हिस हिस्ट्री अवेलेबल आहे. मारुती सर्टिफाईड कार असल्यामुळे तुम्हाला पूर्ण सर्व्हिस हिस्ट्री इथे बघायला मिळेल.
मंडळी, छोटी हॅचबॅक गाडी शोधताय, छोटी फॅमिली कार, तर त्याचा पण मित्रांनो बराच मोठा स्टॉक सरांकडे उपलब्ध आहे. तर सर्वात पहिली आपण ऑल्टो 800 पाहूया.
2016ची ऑल्टो 800 LXI pure पेट्रोलमध्ये गाडी फक्त 29,000 किलोमीटर चाललेली आहे. आस्किंग प्राईस आपण 2.75 ठेवलेली आहे. मान सन्मान डेफिनेटली याच्यामध्ये केला जाईल.
गाडीवरती लोन वगैरे होऊन जाईल का?
हो सर, 2013च्या पुढच्या प्रत्येक गाडीला आपल्याकडे फायनान्स कंपन्या आहेत, बँक आहेत. तुम्ही पाहिजे त्या डाऊन पेमेंटमध्ये पाहिजे त्या बँकेकडनं तुम्ही सांगा, आपण लोन करून देऊ तुम्हाला.
आणि सर, बरेचसे आपले व्ह्युअर्स आहेत, त्यांच्या सिबिल स्कोअरमध्ये थोडंसं 19-20 आहे, तर त्यांचं लोन होऊ शकतं?
डेफिनेटली तुम्ही तुमचं रिझन सांगा आम्हाला, काय इश्यू आहे. तुमचं सिबिल स्कोअर पहिले आपण चेक करू. जर बँकेशी बोलून जर व्यवस्थितपणे आपण कॉल घेता आला तर आपण 100% त्याच्यामध्ये कॉल घेऊ.
ऑटोमॅटिक गाडी आलेली आहे, ती पण हॅचबॅक गाडी असणार आहे, ऑल्टो K10.
2018ची ऑल्टो K10 VXI petrol व्हेरियंटमध्ये automatic आहे. ही गाडी फक्त जेन्युन 8,000 किलोमीटर चाललेली आहे. पुणा पासिंगमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. आस्किंग प्राईस आपण 3,80,000 रुपये ठेवलेली आहे. निगोशिएबल आपण याच्यामध्ये 100% करू.
नेक्स्ट आहे मित्रांनो एस्प्रेसो.
2019 manufacturing, 20 registration, VXI manual transmission, pure petrol आहे. गाडीचे ओनर सेकंड आहे. गाडीचा VIP number आहे. या गाडीची आपली फायनल प्राइसिंग आहे 3,35,000 रुपये.
ते 3,35,000 तुम्हाला मित्रांनो मिळणार आहे. एस्प्रेसो मिनी SUV म्हटलं तरी चालू शकतं. ग्राउंड क्लिअरन्स वगैरे चांगलं असं मिळणार, प्लस मायलेज पण भरणार असं मिळून जाईल. पुढची गाडी असणार आहे Ignis.
Ignis automatic zeta variant आहे. 2017चं मॉडेल आहे. पुणा पासिंग, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. 50,000 किलोमीटर चाललेली आहे. आस्किंग प्राईस आपण 4,45,000 रुपये ठेवलेली आहे. डेफिनेटली मान सन्मान याच्यामध्ये केला जाईल.
तर इग्निस गाडी पण मित्रांनो स्टॉकमध्ये इथे उपलब्ध झाले. लोन फॅसिलिटी वगैरे पण तुम्हाला मिळून जाईल. अजून एक मित्रांनो इग्निस आहे, ब्लू कलरमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
2017ची Ignis Zeta variant, manual transmission, 60,000 kilometre चाललेली, पुणा पासिंग गाडी आहे. 4.25 लाख रुपये याची आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. डेफिनेटली तुम्ही गाडी या बघा, टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि ही व्हिडिओवर जर बघून तुम्ही आले तर आम्ही तुम्हाला डेफिनेटली या व्हिडिओमार्फत जेवढा जास्तीत जास्त डिस्काउंट देता येईल तेवढा डिस्काउंट देऊन आपण हे डील क्लोज करू शकतो.
तर मंडळी, CNG गाडीच्या शोधात आहात आणि ती पण कमी चाललेली पाहिजे आणि लेटेस्टवाली, तर सरांनी ही एस्प्रेसो इथे आणलेली आहे. कंपनी फिटेड CNG सोबत मिळते. काय डील आहे सर?
2021ची पुणा passing espresso VXI company fitted CNG, 28,000 फक्त चाललेली आहे. सिंगल ओनर आहे, विथ वॉरंटी गाडी अवेलेबल आहे. या गाडीची आपण final, full and final price देतोय 4,20,000 रुपये.
तर 4,20,000 तुम्हाला ही कंपनी फिटेड CNG सोबत मिळणार आहे. गाडी एकदा व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. मारुती सुझुकीमधली मित्रांनो अजून एक जास्त मायलेज देणारी गाडी आहे सेलेरिओ, स्टॉकमध्ये उपलब्ध झाले.
सेलेरिओ रेड ब्युटी 2016ची VXI AMT गाडी आहे. 51,000 चाललेली, पुणा पासिंग गाडी आहे. ही गाडीची आपण आस्किंग प्राईस कोट केलेली आहे 3,35,000 रुपये. तुम्ही या गाडी बघा, डेफिनेटली मानसन्मान केला जाईल याच्यामध्ये.
बरेचसे आपले व्ह्युअर्स असेल, त्यांच्याकडे ऑलरेडी कार असेल, तर ती कार देऊन इथून दुसरी घ्यायची असेल तर?
यूज कारच्या अगेन्स्ट सुद्धा यूज कार परचेस करतो. तुम्ही गाडी घेऊन या किंवा तुम्ही सांगा पुण्यामध्ये कुठे राहताय, आमचे व्हॅल्युएटर्स तिथे येऊन गाडीचं इन्स्पेक्शन करतील आणि त्या गाडीची प्राईस आपण या नवीन गाडीमधनं मायनस करू शकतो.
स्टॉकमधली दुसरी सेलेरिओ.
2016ची सेलेरिओ ZXI AMT गाडी आहे. 79,000 चाललेली, पुणा पासिंग गाडी आहे मित्रांनो. सिंगल ओनर गाडी आहे. या गाडीची आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे 3,99,000 रुपये. डेफिनेटली मान सन्मान याच्यामध्ये केला जाईल.
मंडळी, तुमच्यासाठी न्यू शेपवाली पण सेलेरिओ सरांनी उपलब्ध केले. स्टॉकमध्ये पाहू शकता, तीन गाड्या इथे तुम्हाला पाहायला मिळतील. तर सर्वात पहिले आपण ही पाहूया, लेटेस्टची गाडी असणार आहे.
2022ची Celerio VXI CNG company fitted, गाडी चाललेली आहे 22,000 किलोमीटर, सिंगल ओनर गाडी आहे. आस्किंग प्राईस आपण 5,75,000 रुपये कोट केलेली आहे. कंपनी वॉरंटी अवेलेबल आहे, प्लस आमची ट्रू व्हॅल्यूची वन इयरची वॉरंटी मिळेल. या गाडीची आपण आस्किंग प्राईस 5.75 कोट केली आहे, निगोशिएबल आहे. सर, अजून एक मला याच्यामध्ये एक सांगू इच्छितो की तुम्ही मारुतीची गाडी मारुतीच्या ट्रू व्हॅल्यू शोरूममधनं घेताय, तर इथं तुम्ही जी कुठली गाडी घेता त्या गाडीच्या किलोमीटरची खात्री तुम्हाला इथे डेफिनेटली मिळणार. प्लस आम्ही मारुती जेन्युअन स्पेअर पार्ट वापरून गाडीचं रिफर्बिशमेंट देतो. प्लस गाडीची वॉरंटी आम्ही ऑल इंडिया, तुम्ही कुठल्याही मारुतीच्या शोरूमला जाऊन वॉरंटी आणि फ्री सर्व्हिसिंगचे लाभ घेऊ शकता सर.
स्टॉकमधली दुसरी सेलेरिओ व्हाईट कलरमध्ये.
सर, 2017ची सेलेरिओ ZXI AMT गाडी आहे. 60,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. पुणा पासिंगमध्ये असणार आहे मित्रांनो. 4,11,000 रुपये आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. डेफिनेटली याच्यामध्ये सुद्धा आपण कमी जास्त करू.
पुढची सेलेरिओ सर?
2019ची सेलेरिओ VXI CNG company fitted, Pune पासिंगमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. 65,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. आस्किंग प्राईस आपण 4,95,000 रुपये कोट केलेली आहे. डेफिनेटली याच्यामध्ये सुद्धा मान सन्मान केला जाईल.
नक्कीच. तर पाहू शकता, ही पण एक सेलेरिओ अवेलेबल आहे. रिव्हर्स पार्किंग कॅमेरा वगैरे पण मित्रांनो बसवलेला आहे.
तीच गाडीमध्ये 40 ते 50 हजार रुपयाचे ॲडिशनल आहे. प्लस आपल्याकडनं 6 मंथ वॉरंटी मिळेल, तीन सर्व्हिसिंग फ्री मिळतील.
कंपनी फिटेड CNG सोबत अजून एक सेलेरिओ आलेली आहे. हिला पण बऱ्याचशा ॲक्सेसरीज बसवलेल्या आहेत. काय डील आहे?
सर, 2020 manufacturing, 21 registration, Celerio VXI company fitted CNG, 63,000 चाललेली गाडी आहे. 5,15,000 रुपये आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. ओल्ड शेप मध्ये मॉडेल आहे हे. 20मधलं मॅन्युफॅक्चरिंग आहे, 21मधलं रजिस्ट्रेशन आहे. 5.15 आपण कोट केलेली आहे, निगोशिएबल आहे. डेफिनेटली मानसन्मान केला जाईल.
तर हिला पण तुम्हाला रिव्हर्स पार्किंग कॅमेरा मित्रांनो मिळणार आहे. स्क्रीन म्युझिक सिस्टम वगैरे सर्व काही तुम्हाला गाडीमध्ये मिळत आहे. तर सातारकरांसाठी खास डील सर घेऊन आलेली आहेत. पाहू शकता, फ्रॉन्क्स गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे. काय डील आहे?
सर, 2023-24ची फ्रॉन्क्स डेल्टा प्लस मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. फक्त 16,000 किलोमीटर चाललेली सातारा पासिंग गाडी आहे. 8,25,000 रुपये आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. या गाडीला ऑलरेडी कंपनीची वॉरंटी अवेलेबल आहे. प्लस ट्रू व्हॅल्यूची वन इयर वॉरंटी याच्यामध्ये ॲड होणार आहे. टोटली ब्रँड न्यू गाडी आहे, कमी चाललेली गाडी आणि प्लस गाडीमध्ये 50 ते 60 हजार रुपयाचे ॲडिशनल मारुती जेन्युअन ॲक्सेसरीज ॲड केलेले आहे कस्टमरनी. 8.25 आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. डेफिनेटली याच्यामध्ये मान सन्मान केला जाईल.
तर फ्रॉन्क्सच्या मित्रांनो शोधत असाल तर स्टॉकमध्ये ही चमचमाती गाडी आलेली आहे. नेक्स्ट मंडळी, स्टॉकमध्ये आलेली आहे XL6.
2019-20ची SL6 Zeta manual transmission, pure पेट्रोलमध्ये, सिंगल ओनर गाडी आहे. 90,000 किलोमीटर चाललेली गाडी, पुणा पासिंगमध्ये असणार आहे मित्रांनो. 7,95,000 रुपये आपण याची प्राईस कोट केलेली आहे. डेफिनेटली या व्हिडिओच्या मार्फत तुम्ही इन्क्वायरी करा. या गाडीवरती आपण मिनिमम 1 लाख रुपये भरून, डाऊन पेमेंट भरून तुम्हाला या गाडीचं लोन करून देऊ शकतो. 7.95 आपली आस्किंग आहे. डेफिनेटली मान सन्मान केला जाईल.
तर गाडी व्हिडिओच्या मार्फत एकदा पाहून घ्या. सिंगल ओनर मित्रांनो गाडी असणार आहे. सर्व काही लोडेड फीचर मिळत आहेत. आतमध्ये कॅप्टन सीट्स वगैरे तुम्हाला मिळून जाईल. आजच्या स्टॉकमधली दुसरी XL6.
SL6 Zeta automatic 2021, फक्त 16,000 चाललेली गाडी आहे मित्रांनो. पुणा पासिंगमध्ये असणारे, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे.
जेन्युअन सर्व्हिस हिस्ट्री पूर्ण अवेलेबल आहे. आस्किंग प्राईस आपण 995 कोट केलेली आहे, निगोशिएबल आहे सर.
तर मंडळी, मोस्ट डिमांडिंग गाडी आलेली आहे, अर्टिगा स्टॉकमध्ये उपलब्ध झाले. काय डील आहे सर ही?
सर, 2021ची अर्टिगा VXI pure petrol व्हेरियंटमध्ये गाडी आहे. या गाडीची आपण डीलर रेटमध्ये तुम्हाला ही गाडी देतो मित्रांनो. 7,90,000 रुपये या गाडीची आस्किंग प्राईस असणार आहे. गाडी 1,90,000 किलोमीटर चाललेली आहे. फक्त गाडीला वॉरंटी येणार नाही, कारण किलोमीटर जास्त झाल्यामुळे आम्हाला वॉरंटी देता येत नाही, पण चॅलेंजिंग प्राईस देतो आम्ही 7,90,000 रुपये.
तर 7,90,000 तुम्हाला मिळणार. आणि सर, कधीची म्हणाल?
2021ची Ertiga VXI pure petrol variant.
आणि सर, लोन वगैरे होऊन दिलं गाडी?
या गाडीवरती लोन होईल. कुठेही तुम्ही महाराष्ट्रातला ॲड्रेस द्या, त्या ॲड्रेसवरती आपण गाडी ट्रान्सफर करून देऊ.
तर 7 सीटर गाडीच्या शोधात, ती पण थोडी लेटेस्टवाली पाहिजे, तर ही गाडी स्टॉकमध्ये इथे उपलब्ध झाली. आजच्या स्टॉकमधली सहावी सातवी सेलेरिओ.
2017ची सेलेरिओ ZXI AMT गाडी आहे मित्रांनो. फक्त 37,000 किलोमीटर चाललेली आहे. 3,75,000 ही चॅलेंजिंग प्राईस आपण कोट केलेली आहे. तुम्ही या गाडी बघा आणि डील क्रॅक करा.
नक्कीच. तर ही पण अजून एक ऑटोमॅटिकमध्ये सरांनी ऑप्शन इथे उपलब्ध करून दिलेलं आहे. सेलेरिओचं हॅचबॅक गाडी असणार आहे. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी अर्टिगा आहे. ही जी गाडी?
2018ची अर्टिगा VXI CNG आहे. ॲक्च्युली गाडी आम्ही कस्टमरला विकली आहे, पण थोडासा लोनचा इश्यू होतो आहे, तर ही गाडी आम्ही या व्हिडिओच्या मार्फत लोकांना दाखवू इच्छितो, म्हणून तुम्हाला या गाडीचे डिटेल्स देतो. 2018ची अर्टिगा VXI company fitted CNG, 85,000 kilometre चाललेली गाडी आहे मित्रांनो. 7,75,000 रुपये आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. मान सन्मान डेफिनेटली करू.
न्यू शेपवाल्या वॅगनारचा मित्रांनो बराच मोठा स्टॉक आहे, तुम्ही पाहू शकता लाईन लागलेली आहे. तर सर्वात पहिली आता ही पाहूया. ही जी गाडी आहे?
2023ची WagonR ZXI plus manual transmission, 24,000 kilometre चाललेली सेकंड ओनर गाडी आहे. 2023ची ZXI plus गाडी देतो मित्रांनो 5.75ला.
फॅमिली कार वॅगनार आलेली आहे, न्यू शेपवाली गाडी असणार आहे.
2022ची WagonR LXI CNG गाडी आहे. 50,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. गाडीचे ओनर सेकंड आहे, कारण आम्हीच कस्टमरला विकली आणि त्यांना आता नवीन गाडी दिलेली आहे. गाडीची पूर्ण सर्व्हिस हिस्ट्री जरी सेकंड ओनर जरी असली तरी पूर्ण सर्व्हिस हिस्ट्री अवेलेबल आहे. आस्किंग प्राईस आपण 5.45 कोट केलेली आहे मित्रांनो. पुणा पासिंगमध्ये गाडी असणार आहे. गाडीला 6 मंथची इंजिन गिअरबॉक्सची आपण वॉरंटी देतोय. 5.45 आस्किंग प्राईस आहे, निगोशिएबल आहे.
5.45मध्ये मित्रांनो मिळणार आहे. विथ सर्व्हिस हिस्ट्री गाडी उपलब्ध आहे, न्यू शेपवाली वॅगन. सर, ही जी गाडी आहे?
2020ची WagonR LXI CNG, 40,000 kilometre चाललेली गाडी आहे मित्रांनो. फुल अँड फायनल प्राईस राहणार आहे आपली 5,20,000 रुपये.
पुढे मित्रांनो व्हाईट कलरमध्ये पण इथे अवेलेबल आहे. सर, काय डील आहे?
2019ची WagonR VXI 1.2 लिटरमध्ये मॅन्युअल ट्रान्समिशन आहे. 39,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. 4,95,000 रुपये आपण प्राईस कोट केलेली आहे. डेफिनेटली मानसन्मान याच्यात पण केला जाईल.
पुढे मंडळी CNGमध्ये पण अवेलेबल आहे. ही जी काय डील आहे सर?
2020ची WagonR LXI CNG गाडी आहे. 5,35,000 रुपये आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. 40,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे मित्रांनो. डेफिनेटली याच्यामध्ये आपण कमी करू शकतो.
ओल्ड शेपवाली वॅगनार आली.
2018ची WagonR LXI CNG company फिटेडमध्ये गाडी आहे मित्रांनो. 89,000 चाललेली गाडी आहे. 4 लाख रुपयापर्यंत आपण ही गाडी फायनल देतोय.
लेटेस्टमध्ये मित्रांनो ऑटोमॅटिकमध्ये अजून एक एस्प्रेसोचं ऑप्शन सर घेऊन आलेले आहे. ही जी गाडी आहे सर?
सर, 2020ची एस्प्रेसो VXI AMT गाडी आहे. सेकंड ओनर आहे. 39,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे.
आस्किंग प्राईस आपण 3,90,000 रुपये ठेवलेली आहे. डेफिनेटली याच्यामध्ये सुद्धा आपण मान सन्मान ठेवू.
प्रीमियम हॅचबॅकमध्ये मित्रांनो गाडी आलेली आहे बलेनो.
2021ची बलेनो डेल्टा आहे, नागपूर पासिंग, MH 49 passing आहे गाडीचं. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, 42,000 किलोमीटर चाललेली आहे. 5,90,000 रुपये आपण याची आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. मान सन्मान डेफिनेटली केला जाईल.
तर नागपूरकरांसाठी खास डील आहे, एक हाती वापरलेली गाडी असणार आहे बलेनो. अजून एक ओल्ड शेपवाली वॅगनार आलेली आहे.
पुणा पासिंगमध्ये 2015ची वॅगनार LXI CNG company fitted मित्रांनो, 60,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. 3,35,000 रुपयापर्यंत या गाडीची आपण प्राईस फायनल देऊ शकतो.
सर, पुढची वॅगनार काय?
2017ची LXI company fitted CNG, second owner, 2017, Pune पासिंगमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. 1,40,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. प्राईस कोट केलेली आहे आपण 3,75,000 रुपये.
अजून एक न्यू शेपवाली आहे, CNG मध्ये तुम्हाला मिळणार आहे.
2022ची वॅगनार LXI CNG company fitted मित्रांनो, 90,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. 5,75,000 रुपये आपण या गाडीची प्राईस ठेवलेली आहे. डेफिनेटली मान सन्मान केला जाईल.
पुढे व्हाईट कलरमध्ये पण उपलब्ध आहे. हिची काय डील आहे सर?
2015ची वॅगनर VXI outside fitted CNG manual ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. 85,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. White colour, Pune number, single ओनरमध्ये गाडी आहे. या गाडीची प्राईस आपण कोट केली आहे 3,35,000 रुपये.
तर मंडळी, SUV गाडीच्या शोधात आहात आणि ब्रेझा पाहिजे तर पाहू शकता, सरांनी शोधून डिझेलमध्ये गाडी उपलब्ध केलेली आहे. काय डील आहे सर?
2017ची ब्रिझा VDI, 1,40,000 kilometre चाललेली, सिंगल ओनर, पुणा पासिंगमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. थोडा किरकोळ डेंट पेंटचा खर्च आहे, कारण 7 वर्षानंतरच्या गाड्या आपण ॲज it is condition देतो. या गाडीची आपण प्राईस कोट करतोय 6,75,000 रुपये. तुम्ही इन्क्वायरी करा, डेफिनेटली गाडी आपण डीलर रेटमध्ये तुम्हाला चॅलेंजिंग प्राईसमध्ये देऊ इथे.
सर, लोन किती होईल गाडीवर?
या गाडीवरती तुम्हाला 6 लाख रुपयापर्यंत आपण लोन करून देऊ शकतो.
मंडळी, ऑटोमॅटिकमध्ये अजून एक सेलेरिओ गाडी उपलब्ध झाली. काय डील आहे सर हिची?
सर, 2017-18ची सेलेरिओ VXI MTमध्ये गाडी आहे. 59,000 चाललेली गाडी आहे. 3,95,000 रुपये आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. डेफिनेटली मानसन्मान केला जाईल.
अजून एक सेलेरिओ आले, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये मिळणार आहे.
पुणा पासिंगमध्ये सेलेरिओ VXI petrol गाडी आहे. गाडी चाललेली आहे 50,000 किलोमीटर मित्रांनो. 3.5 लाख रुपये आपण या गाडीची फायनल प्राइसिंग देतो. किया HTK plus आहे, विथ सनरूफ मिळेल मित्रांनो. 2021ची पुणा पासिंगमध्ये तर 22,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. IMT व्हेरियंटमध्ये आहे, सिंगल ओनर गाडी आहे. या गाडीची आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे 8,75,000 रुपये मित्रांनो. डेफिनेटली मान सन्मान याच्यामध्ये केला जाईल. ही गाडी पेट्रोल व्हेरियंटमध्ये आहे मित्रांनो. या गाडीचे आपण किलोमीटर व्हेरीफाय केलेले असतात. नॉन ॲक्सिडेंटल गाडी आहे. फक्त आपण सर्व्हिसिंग करत नाही, कारण नॉन मारुती असल्यामुळे. पण गाडीच्या फक्त तुम्हाला इन्स्पेक्टेड असते गाडी, किलोमीटर व्हेरीफाय केलेलं असतं, नॉन ॲक्सिडेंटल, किलोमीटर जेन्युइन असतं.
नक्कीच. तर किया सोनेट पण मित्रांनो स्टॉकमध्ये इथे उपलब्ध झालेली आहे. घ्यायची असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. न्यू शेपवाली स्विफ्ट.
2021ची स्विफ्ट VXI, 90,000 kilometre चाललेली आहे. या गाडीला आउटसाईड फिटेड CNG आहे मित्रांनो. पुणा पासिंगमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. 5,95,000 रुपये आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. डेफिनेटली मान सन्मान याच्यामध्ये आपण करू.
स्विफ्ट आलेली आहे. काय डील आहे सर?
सर, 2018 मॅन्युफॅक्चरिंग, 19 registration, Swift VXI AMT गाडी आहे. गाडी चाललेली आहे 50,000 किलोमीटर मित्रांनो.
या गाडीची फुल अँड फायनल प्राईस देतो आपण 5,50,000 रुपये.
तर 5.5 लाखात तुम्हाला मिळणार आहे. ऑटोमॅटिकमध्ये मित्रांनो ही गाडी असणार आहे. रत्नागिरीवरून कोण पाहत असेल, तुमच्यासाठी खास डील सर घेऊन आले. अजून एक ऑटोमॅटिकमध्ये सर गाडी घेऊन आलेली आहे स्विफ्ट.
2018ची स्विफ्ट VXI AMT गाडी आहे मित्रांनो. 65,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. ओनर सेकंड आहे. आस्किंग प्राईस आपण 5,45,000 रुपये ठेवलेली आहे. डेफिनेटली मानसन्मान याच्यात केला जाईल.
आजच्या स्टॉकमधली ही दुसरी स्विफ्ट डिझायर आहे, न्यू शेपवाली मिळते.
2018ची Swift Dzire ZXI plus, manual transmission, pure petrol गाडी आहे. पुणा पासिंगमध्ये असणारे मित्रांनो. गाडी चाललेली आहे 80,000 किलोमीटर आहे मित्रांनो. 5,75,000 रुपये आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. डेफिनेटली मानसन्मान याच्यामध्ये केला जाईल.
मित्रांनो, वॅगनार आलेली आहे, स्टिंगरे व्हेरियंट तुम्हाला मिळणार.
2017ची WagonR Stingray VXI plus, 34,000 kilometre चाललेली गाडी आहे मित्रांनो. नॉन ॲक्सिडेंटल गाडी आहे. पुणा पासिंगमध्ये गाडी आहे. 3,75,000 रुपये आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. प्युअर पेट्रोल व्हेरियंटमध्ये आहे. डेफिनेटली याच्यातसुद्धा आपण कमी जास्त करू.
आलेली आहे सेलेरिओ.
2015ची सेलेरिओ VXI AMT variant आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडी फक्त 36,000 किलोमीटर चाललेली आहे. गाडीची आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे 3,35,000 रुपये.
मंडळी, पुढे आलेली आहे एस.
2015ची एसक्रॉस सिग्मा व्हेरियंट आहे. फुल अँड फायनल प्राईस असणार आहे मित्रांनो 5.25 लाख रुपये.
अजून एक स्विफ्ट आहे मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
2015ची स्विफ्ट VXI, 38,000 kilometre चाललेली, मॅन्युअल ट्रान्समिशन, प्युअर पेट्रोल गाडी मित्रांनो. फुल अँड फायनल प्राईस 4 लाख रुपये.
6 सीटर गाडी आलेली आहे, पाहू शकता. KUV 100 स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. काय डील असणार आहे सर?
सर, 2018ची KUV, second owner, outside fitted CNG गाडी आहे. 1 लाख किलोमीटर चाललेली आहे. आस्किंग प्राईस 2,75,000 रुपये.
सेलेरिओ आलेली आहे CNGमध्ये.
2018ची company fitted Celerio VXI CNG गाडी आहे मित्रांनो. 90,000 किलोमीटर चाललेली आहे. 4,15,000 रुपये आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. डेफिनेटली याच्यामध्ये आपण मानसन्मान करू.
नॉन मारुतीमध्ये सरांनी फोर्डची पण एक गाडी उपलब्ध करून दिलेली आहे. काय डील आहे सर?
फ्री स्टाईल गाडी आहे. 2018ची गाडी आहे. आउटसाईड फिटेड CNG आहे या गाडीला. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये पेट्रोल गाडी आहे. गाडी 90,000 किलोमीटर चाललेली आहे मित्रांनो. या गाडीची चॅलेंजिंग प्राईस आपण देतोय डीलर रेटमध्ये 3,75,000 रुपये.
ती लोन वगैरे होऊन जाईल का?
नॉन मारुतीला सुद्धा लोन होणार. 2013च्या पुढच्या कुठल्याही गाडीला तुम्ही सांगा, आमच्याकडे भरपूर फायनान्स कंपन्या, बँकर्स आहेत. डेफिनेटली तुम्हाला आपण लोन करून देऊ.
स्विफ्ट मित्रांनो आलेली आहे. काय डील आहे सर?
2015-16ची स्विफ्ट VXI petrol गाडी आहे. गाडीचं किलोमीटर 1,35,000 आहे मित्रांनो. या गाडीची आपण लास्ट प्राईस देतोय 3,50,000 रुपये.
पुढे मित्रांनो आलेली आहे वॅगनार.
2017ची WagonR LXI CNG, second owner गाडी आहे मित्रांनो. 1,05,000 चाललेली आहे. 3,50,000 रुपयापर्यंत आपण या गाडीची प्राईस फायनल देतो.
अजून एक मित्रांनो लो बजेटमध्ये घेऊन जा वॅगनार.
2014ची WagonR LXI, company fitted CNG आहे मित्रांनो. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. 90,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. या गाडीची आपण फुल अँड फायनल प्राईस देऊन टाकू 2,80,000 रुपयापर्यंत.
अजून एक वॅगनार आहे सर, हिची काय डील आहे?
2017ची WagonR VXI pure petrol manual ट्रान्समिशनमध्ये 48,000 kilometre चाललेली डॉक्टर ड्रिवन गाडी आहे.
सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. आस्किंग प्राईस आपण 3.75 ठेवलेली आहे. डेफिनेटली मानसन्मान याच्यामध्ये आपण करू.
मंडळी, VWच्या पोलोसाठी पण बरीच डिमांड असते. सरांनी शोधून एक व्हाईट कलरमध्ये गाडी आणलेली आहे डिझेलमध्ये.
2010ची पोलो डिझेल ट्रेडलाईन, 1,12,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये आहे. 2030पर्यंत पेपर क्लिअर आहे. या गाडीची चॅलेंजिंग प्राईस आपण फुल अँड फायनल 2,60,000 रुपयापर्यंत देऊन टाकू.
2,60,000 मित्रांनो, डिझेलमध्ये पोलो घेऊन जा. बरेच जण डिमांड करत असतात पोलोची. स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे. सिंगल गाडी आहे, जो पहिला येईल त्याला मिळून जाईल. मंडळी, 7 सीटर गाडी पाहिजे आणि लो बजेटमध्ये पाहिजे, सर महिंद्राची क्वांटो घेऊन आलेले आहेत. काय डील असणार सर?
सर, 2012ची महिंद्रा क्वांटो, 1,35,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. ओनर सेकंड आहे. पुणा पासिंगमध्ये असणारे मित्रांनो. या गाडीची आपण प्राईस कोट केलेली आहे 2,25,000 रुपये.
2,25,000त 7 सीटर गाडी मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. अजून काय पाहिजे? कुठे व्हिजिट करायचे तुम्हाला? Sai service true value, Sinhagad रोडला. पुढे फोर्डची फोर्ड इको स्पोर्ट आले.
2015ची eco sports petrol variant, automatic transmission, CNG बाहेरनं बसवलेलं आहे. 1,35,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. 3.25 लाख रुपयापर्यंत आपण याची प्राईस कोट करतोय, निगोशिएबल आहे.
नेक्स्ट आहे बलेनो.
2017ची ठाणे पासिंगमध्ये second owner Baleno Zeta, automatic transmission, 95,000 kilometre चाललेली गाडी आहे मित्रांनो. आस्किंग प्राईस 4,25,000 रुपये आहे.
मंडळी, तुमच्यासाठी सर ही SUV गाडी घेऊन आलेली आहेत. पाहू शकता, डस्टर आलेली आहे 85 PS मध्ये.
13-14ची duster diesel variant, RXL model आहे. सिंगल ओनर 85 BHPमध्ये आहे. पुणा पासिंग गाडी आहे. 1,20,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. या गाडीची आपण प्राईस, चॅलेंजिंग प्राईस देतोय फक्त 3 लाख रुपये.
3 लाख रुपयात मित्रांनो तुम्हाला ही SUV गाडी मिळणार आहे. अजून काय पाहिजे? आणि मायलेज पण भन्नाट असं तुम्हाला या गाडीत मिळणार आहे. डस्टर गाडी उपलब्ध झालेली. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो एकदम लो बजेट गाडी आलेली आहे. पाहू शकता, टाटाची इंडिका आलेली आहे.
2005ची इंडिका पेट्रोल, पुणा पासिंगमध्ये गाडी आहे. सेकंड ओनर आहे. 27पर्यंत गाडीचं पासिंग आहे. ग्रीन टॅक्स संपला आहे, तो आपण भरून देऊ. या गाडीची आपण गाडीची ग्रीन टॅक्स भरून नावावर करून या गाडीची प्राईस आपण फुल अँड फायनल देणार आहे फक्त फक्त 45,000 रुपये.
45,000त मित्रांनो तुम्हाला गाडी मिळणार आहे. अजून काय पाहिजे मित्रांनो? नेक्स्ट 6 सीटर गाडी आलेली आहे मित्रांनो, KUV 100 आले.
2016ची KUV 100 pure petrol, Pune passing, single owner, manual transmission गाडी आहे मित्रांनो. या गाडीची आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे 2,60,000 रुपये.
2,60,000 6 सीटर गाडी घेऊन जा. आणि सर, लोन होईल का गाडीवर?
या गाडीवरती सुद्धा लोन अवेलेबल आहे, एक्सचेंज अवेलेबल आहे.
नेक्स्ट गाडी आहे स्विफ्ट.
2014ची स्विफ्ट VXI outside fitted CNG गाडी आहे मित्रांनो. 1,10,000 चाललेली आहे. सिंगल ओनर गाडी आहे. या गाडीची आपण फुल अँड फायनल प्राईस देऊ 3,35,000 रुपये.
मंडळी, बजेट कमी आहे आणि ऑटोमॅटिक गाडी शोधताय तर तुमच्यासाठी सर सेलेरिओ पण घेऊन आले.
2014-15ची सेलेरिओ VXI AMT, second owner गाडी आहे. 1,25,000 किलोमीटर चाललेली आहे गाडी. 2,75,000 रुपये आपण प्राईस कोट केलेली आहे.
तर मंडळी, तुम्ही true value Sai service Sinhagad रोडचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईजमध्ये सरांनी सर्व काही गाड्या इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मारुती प्लस नॉन मारुती गाड्या आहेत. वॉरंटी वगैरे पण मित्रांनो तुम्हाला गाड्यांवरती मिळणार आहे. लोन फॅसिलिटी वगैरे पण सरांनी ठेवलेली आहे. तर नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरायचं नाही. आणि सर, मी असं ऐकले की या विकेंडला तुम्ही प्री ओन कार कार्निवल ठेवलेला आहे, तर त्याचे जरा डिटेल्स आपल्या व्ह्युअर्ससोबत शेअर करा.
हो, डेफिनेटली सर. आपण इन हाऊस मारुती इव्हेंट ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये the great pre-owned car festival आपण त्याला म्हणतो. या येत्या शुक्रवार, शनिवार आणि रविवार या ठिकाणी सिंहगड रोड आणि वाघोली या दोन्ही आउटलेटला तुम्हाला गाड्या बघायला मिळणार आहे. स्पेशल प्राइसिंग असणार आहे त्या इव्हेंटसाठी. प्लस ही रील जर तुम्ही बघून आले, या व्हिडिओमार्फत जर तुम्ही गाडी बुक करत असाल तर तुम्हाला 5,000 रुपयाची ॲक्सेसरीज आपण मोफत देणार आहे. प्लस तुम्हाला आरटीओ ट्रान्सफर आपण त्या डील प्राईसमध्ये इन्क्लूड करून देणार आहे.
जाता येता परत एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स जरा शेअर.
सर, आपलं सिंहगड रोडला पु ल देशपांडे गार्डनच्या समोर शोरूम आहे. तुम्ही सारसबागेच्या दिशेने येत असाल तर डाव्या हाताला तुम्हाला देशपांडे गार्डन लागतं, त्याच्याबरोबर अपोजिट. आणि नवले ब्रिज साईडने येत असाल तर मोदक हॉटेलच्या नेक्स्ट तुम्हाला ट्रू व्हॅल्यूचं आपलं सिंहगड रोडला शोरूम बघायला मिळेल.
तर मंडळी, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.